श्रीराम. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रीराम श्रीराम श्रीराम. वंदे गुरूणां चरणारविंदे संदर्शितस्वात्मसुखावबोधे जनस्य ये जांगलिकाय माने संसार हालाहलमोह शांतये. हरि ओम हरि. अनन्यचेताः सततं यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. भगवद्गीतेचा 8व्या अध्यायातला 14वा श्लोक आज इथं सेवेसाठी घेतलेला आहे. 6व्या अध्यायात भगवंतांनी योग सांगितला, ध्यान कसं करायचं ते सांगितलं. 7व्या अध्यायात सांगितलं की वैयक्तिकरित्या ध्यानाची साधना झाल्यानंतर बाहेर आल्यावर सर्व मीच कसा भरून आहे हा बोध करून घ्यायला हवा आहे, तरच ध्यानामध्ये जो बोध झालेला असतो तो पुढे राहायला मदत होते. म्हणून 7व्या अध्यायाच्या शेवटी अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ असे 3 शब्द आले आणि प्रयाणकाली कसा देह ठेवायचा आहे याच्याविषयीचा विचार पुढच्या अध्यायात सांगतो असं आलं. आणि त्यामुळे इथं अर्जुनाने सुरुवातीलाच प्रश्न विचारलेले आहेत की अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ म्हणजे काय आहे, ब्रह्म, कर्म, अध्यात्म ह्याचा अर्थ काय आहे आणि प्रयाणकाली देह कसा ठेवायचा. म्हणून 8व्या अध्यायापर्यंत संपूर्ण भगवद्गीता झालेली आहे, विषय पूर्ण झालेला आहे असं काही जाणकारांचं म्हणणं आहे. परंतु पुन्हा 9व्या अध्यायापासून तोच विषय जो 7व्या अध्यायामध्ये सूत्ररूपाने आलेला आहे तो पुन्हा 9व्या अध्यायापासून विस्तृत होतो आहे. तर इथं हा जो श्लोक आज घेतलेला आहे त्याच्यामध्ये भगवंत सांगतायत तस्याहं सुलभः पार्थ, त्याला मी अत्यंत सुलभ आहे. असा जो भक्त आहे तो भक्त कसा असावा त्यासाठी काही शब्द वापरलेले आहेत. आणि असा जो भक्त असेल त्याला माझी प्राप्ती अत्यंत सुलभ आहे, सहज आहे. मग भगवंत तर म्हणतात माझी प्राप्ती अगदी सहज आहे. अनेक ठिकाणी त्यांनी आश्वासनं दिली आहेत, तसं हे देखील एक आश्वासनच आहे की माझी प्राप्ती सहज आहे. असं असताना अनेक साधक, अनेक मुमुक्षू आपल्या साधनेसाठी इतका कष्ट का घेताना दिसतात? देहाला कष्ट देतात, मन आवरायचं, इंद्रिय आवरायची, अनेक गोष्टी करत असतात. आणि असं असताना भगवंत म्हणतात सुलभ आहे. हे सांगताना काय नेमके शब्द भगवंतांनी वापरलेले आहेत हे बघण्याजोग आहे. भगवंत म्हणतात अनन्य चेताः, जो कोणी अनन्य चेतस झाला आहे, हेच सर्वात अवघड आहे. कारण भगवंताशी अनन्य होणं, अनन्य, एक भगवंतच काय तो आहे, त्याखेरीज दुसरं काहीही नाही असा बोध ठेवून ज्याची उपासना चाललेली असते, ज्याचं व्यावहारिक जीवन देखील त्याच बोधाने चाललेलं असतं. तो संसार, नोकरी, धंदा काही करत असो, ते सर्व करत असताना सारखं भगवंताचं अधिष्ठान अंतःकरणामध्ये आहे, त्याचं स्मरण आहे आणि तोच एक आहे. अन्याश्रयाणाम त्याग हा अनन्यता असं म्हटलेलं आहे. त्यामुळे इतर आश्रयांचा त्याग करून परमात्मा परमेश्वरच माझा आश्रय आहे असा अनन्य चेतस चित्त ज्याचं झालेलं आहे, चित्तामध्ये भगवंताखेरीज दुसरं काही स्फुरत नाही असा अनन्य चेता हा जो आहे तो काय करतो? सततम. सगळे शब्द मोठे बघण्यासारखे आहेत. आपणही भगवंताचं स्मरण करतो, पण कधी कधी किंबहुना भक्ती या नावाखाली आपण जी काय पूजा अर्चा करत असतो, नामस्मरण करत असतो, त्यात देखील आपलं मन पूर्णपणे रंगलेलं नसतं. पूजा चाललेली असती पण विचार संसाराचा चालू असतो. नामस्मरणाची माळ ओढली जात असते परंतु नोकरी धंद्याचे विचारच मनामध्ये असतात. आणि तेवढं काम उरकलं की पुन्हा आपण संसारात असतो. उलट रामकृष्ण म्हणत असत की दोन्ही हातापैकी एक हात भगवंताला धरलेला असावा, दुसऱ्या हाताने आपली जी काही कामं आहेत ती करायची आणि तेवढी करून झाली की तोही हात भगवंताच्या चरणापाशी पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त लक्ष जे पाहिजे ते भगवंताच्या चरणाकडे पाहिजे आणि तिथं चित्त ठेवून बाकीची कामं करायला सांगितलेत. एखादा असा प्रश्न पडतो की असं कसं शक्य आहे? तर शक्य आहे. आपण पूजा करत असताना, भगवंताचं नाम घेत असताना जर संसाराची आठवण येऊ शकते, तर संसारातलं काम करत असताना भगवंताच्या ठिकाणी चित्त ठेवणं का बरं अवघड असावं? त्याची सवय करावी लागते. किंबहुना मनाला खऱ्या अर्थाने भगवंताविषयी प्रेम निर्माण व्हावं लागतं आणि ज्याच्याविषयी प्रेम खऱ्या अर्थाने निर्माण होतं त्याच्या ठिकाणी चित्त ठेवा असं सांगावं लागत नाही, ते चित्त अखंडच त्या ठिकाणी राहतं.
म्हणून इथं जे वर्णन भगवंतांनी केलेलं आहे, असा जो भक्त आहे तो जन्म जन्म आणि ह्याही जन्मात अशी काही साधना करत आलेला आहे की त्याच्या ठिकाणी भगवंताखेरीज दुसरं कशाचंही त्याला स्मरण होत नाही. म्हणून असा अनन्य चेतः सततम, जसं समर्थांनी म्हटलेलं आहे, प्रातःकाळी, माध्यान्हकाळी, सायंकाळी सर्व काळ नामस्मरण करावं. म्हणजे सकाळी फक्त दोनदा नाम घ्यायचं, दुपारी दोनदा, संध्याकाळी दोनदा असं नाही, तर सतत. तर सतत ह्याचा अर्थ कुठेही खंड न पडता. मग झोपेच्या वेळेला काय होतं, झोपतानाही नाम घेत घेतच झोपलेलं आहे आणि उठल्यानंतर भगवंताचं नाम मुखात येतच जाग येते आहे. असं जर झालं तर ती झोप देखील नामस्मरणातच जाते असं सांगतात. त्यामुळे ह्या ठिकाणी अनन्य चेतः पाहिजे. सततम यो, जो कोणी माम स्मरती, जो माझं स्मरण करतो. आता इथं माझं स्मरण म्हणजे कुणाचं करायचं आहे? निर्गुणाचं करायचं का सगुणाचं करायचं आहे? संत सांगतात सगुण निर्गुण ह्याचं स्वरूप नीट समजून घ्यायचं आहे. निर्गुणच सगुणाला आलेलं आहे लक्षात घ्यायचं आहे आणि त्यामुळे निर्गुणाचंही स्मरण सोहमबोधानी करायचं आहे आणि सगुणाचं स्मरण पूजा अर्चा, नामस्मरण, तीर्थयात्रा या अंगाने करायचं आहे. त्यामुळे सगुण निर्गुण दोन्हीचं स्मरण म्हणजेच इथं त्यांनी माम स्मरती. भगवंत जेव्हा म्हणतात ज्या ज्या ठिकाणी माम असा शब्द वापरतात, मला, माझं असा शब्द वापरतात, त्या ठिकाणी दोन्ही अर्थ घ्यायचा आहे की त्याचं निर्गुण निराकार विश्वव्यापी रूप त्याही ठिकाणी चित्त ठेवायचं आहे आणि त्याचं मूर्तीच्या अंगाने अर्थात प्रतिमेच्या अंगाने आपल्यासमोर जे रूप असेल तेही लक्षात ठेवायचं आहे. आणि निर्गुणाचं रूप लक्षात ठेवायचं ह्याचाही अर्थ प्रत्येकामध्ये जे भगवंताचं अधिष्ठान आहे, जे चैतन्य आहे, त्या चैतन्याचं स्मरण, त्या चैतन्याच्या ठिकाणी शरणागती ही जी आहे अभिप्रेत आहे. म्हणून माम स्मरती ह्याचा अर्थ भगवंत सर्व ठिकाणी भरून आहे असा बोध ठेवून नित्यशः अखंड सदोदित सकाळ दुपार संध्याकाळ जो नित्यशः सतत माझं स्मरण करतो. म्हणजे कोणकोणत्या गोष्टी करायला पाहिजेत या पहिल्या चरणात सांगितल्या आणि त्याला पुढे मग म्हणतात तस्याहम सुलभः पार्थ, त्याला मी सुलभ आहे, सहज आहे, नित्ययुक्तस्य आणि योगिना. आणखीन दोन शब्द या ठिकाणी वापरलेत. योगी, तो योगी पाहिजे. योगी ह्याचा अर्थ सुद्धा जीवशिवाचा संयोग ज्यानं साधलेला आहे असा योगी. त्या ठिकाणी प्रयत्न करणारा जो आहे त्याला योगी म्हटलं जातं आणि जो पूर्ण एकरूप झालेला आहे त्याला योगी म्हटलं जातं. पण पूर्ण ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी भक्त, योगी आणि ज्ञानी हे तिन्ही एकच असतात असं लक्षात येतं. म्हणून सुरुवातीला योगाची साधना करत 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 तो जीव शिवरूप व्हायचा असतो. म्हणून असा जो योगीना आहे तो, आणि तो कसा आहे, नित्ययुक्त.
अखंड युज जोडणं, जीवशिवाशी नित्य जो जोडलेला आहे, ह्याचा अर्थ कधीही भगवंताचं विस्मरण झालेलं नाही. ह्याचाच अर्थ कधीही स्वस्वरूपाचं विस्मरण ज्याला झालेलं नाही, मी तोच आहे असा सोहम बोध ज्याच्या ठिकाणी दृढ झालेला आहे, असा जो जीव आहे, असा जो भक्त आहे, तस्याहम सुलभा, त्याला मी अगदी सोपा आहे, त्याला माझी प्राप्ती अगदी सुलभ आहे. सामान्यतः तीन प्रकारची माणसं असतात. एक प्रकारची मंडळी असतात ती पूर्ण संसारातच बुडून गेलेली असतात, भगवंताचं स्मरण जवळजवळ होतच नाही, झालं तर कारणापुरतं असतं, तेही संसारापुरतं असतं. काही अडीअडचण आली तर भगवंताचं स्मरण असतं. दुसरे जे असतात ते संसारही करत असतात, पण संसार सांभाळून थोडीफार उपासना त्यांची चालू असते. आणि तिसऱ्या प्रकारचे जे भक्त सांगितलेले आहेत ते देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. एक भगवंतच प्राप्तव्य आहे, एक आत्मदर्शन ईश्वरदर्शनच या नरजन्मात येऊन आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेनं लहान वयापासून ज्यांनी तोच एक ध्यास घेतलेला असतो, अशी तिसऱ्या प्रकारची जी मंडळी आहेत अशी क्वचित असतात. असा क्वचित जी व्यक्ती असते त्याच्यामध्ये हा भक्त त्यांनी सांगितलाय त्याला मी सुलभ आहे. त्याचं कारण एकच छंद त्यांनी घेतलेला आहे, म्हणून अशी जी व्यक्ती आहे त्याला माझी प्राप्ती ही सहज आहे असं भगवंत सांगतायत. आता भगवंताच्या वचनावर विश्वास नाही, भगवत वचनी अविश्वास आहे ऐसा कोण पतित असे असं समर्थांनी म्हटलेलं आहे. आपण सामान्य माणसावर सुद्धा विश्वास ठेवतो, साधं कुणी काही बोललं लगेच आपण म्हणतो अमके अमके म्हणत होते असं, असं इतरांच्या वचनावरही विश्वास ठेवतो, मग भगवत वचनावर अविश्वास कसा आपण दाखवणार? तेव्हा भगवंताचं हे वचन सत्य असलं पाहिजे, पण त्यासाठी ह्या ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत असं आपण व्हायला पाहिजे आणि मग भगवंताची प्राप्ती सुलभ आहे. ह्याच्यावरती ज्ञानेश्वर महाराजांच्या ओव्या आहेत, त्या अतिशय सुंदर आहेत, त्या आपण थोड्याशा बघणार आहोत. अनन्य चेताः असं म्हणताना त्यांनी सांगितलं, जे विषयांशी तिळांजली देऊनी प्रवृत्तीवरी निगड वाहुनी माते हृदयी सुनी भोगिताती. जी मंडळी किंवा जो भक्त क्वचित एखादा असतो म्हणून आपण म्हणू, विषयांशी तिळांजली देऊनी, विषयांना पूर्ण तिळांजली दिलेली असते. याचा अर्थ विषय सेवन करायचा नाही का? तर देह जर आहे तर खायला पाहिजे, प्यायला पाहिजे, बघायला पाहिजे, चालायला बोलायला पाहिजे. काही विषय सेवन केल्याशिवाय देह राहूच शकत नाहीये. परंतु इथं विषयांची तिळांजली द्यायची ह्याचा अर्थ अनावश्यक विषयांचा त्याग करायचा आहे. देहधारणेसाठी अत्यंत आवश्यक जेवढे विषय असतील तेवढेच विषय भोगायचे आहेत आणि अनावश्यक विषय जे आहे ते दूर ठेवून आपली जी उपासना आहे ती करायची.
म्हणून विषयांशी तिळांजली देऊनी प्रवृत्तीवरी निगड वाहुनी. प्रवृत्ती हे रजोगुणाचं काम आहे. आपल्याला आवश्यक तेवढ्या गोष्टीमध्ये प्रवृत्ती असणं हे बरोबर आहे. जसं प्रवृत्तींच निवृत्तींच, कशामध्ये प्रवृत्ती असावी आणि कशापासून निवृत्त व्हावं हे ज्या बुद्धीला समजतं ती सात्विक बुद्धी असं म्हटलेलं आहे. आणि सामान्य माणसाची बुद्धी ही जास्तीत जास्त रजोगुणी असते. आपल्याही गोष्टी करायच्या, नको त्याच्याही गोष्टी करायच्या, अनेक गोष्टीमध्ये प्रवृत्ती असते की ज्याची जीवनाला काहीही आवश्यकता नाही. आणि अशा गोष्टीमध्ये प्रवृत्त झाल्यामुळे ज्या उपासनेमध्ये भगवत भक्तीमध्ये प्रवृत्त व्हायला पाहिजे तिकडं संपूर्ण जीवनभर दुर्लक्ष होतं आणि जे मिळवायचं ते राहून जातं. म्हणून इथं त्यांनी सांगितलंय प्रवृत्तीवरी निगड वाहुनी, याचा अर्थ अनावश्यक प्रवृत्ती ज्या आहेत त्याला मर्यादा घालून, कारण भगवत प्राप्ती होण्यासाठी अंतर्मुखता ही अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे गरजेपुरत्याच गोष्टी, गरजेपुरत्याच ठिकाणी प्रवृत्ती असावी, तेवढेच विषय सेवन करायचे आहेत आणि बाकीच्या सगळ्यांना संयमित करून, इंद्रियांना मनाला संयमित करून माते हृदयी सुनी भोगिताती. त्याच्या लक्षात येतं की भगवंतासाठी इकडं तिकडं कुठेही फिरायला नको आहे, भगवंत आपल्याच अंतःकरणामध्ये आहे हे त्यांनी जाणून घेतलेलं असतं. परोक्ष ज्ञानाने, संतांच्या सान्निध्यात, सद्ग्रंथांच्या वाचनाने त्याच्या लक्षात आलेलं असतं की भगवंत आतच आहे. ज्या चैतन्यावर या देहाची हालचाल चाललेली आहे तो परमात्मा चेतन रूपाने आत्मरूपाने आतच आहे. तर त्याला आपल्या अंतःकरणामध्ये ते जपून ठेवतात. अत्यंत तळमळीनं त्या ठिकाणी त्यांनी त्याची उपासना चालवली असते आणि म्हणून त्याला अंतरात ठेवून त्याचा आनंद ते भोगत असतात. पण भगवंत जो आहे त्याचं स्वरूप कसं आहे? त्याचं स्वरूप आहे प्रेमरूप, शांतिरूप, समाधानरूप, आनंदरूप. त्यामुळे ज्याला भगवंताची ही रूपं कळलेली आहेत तो अंतःकरणात त्याला ठेवतो आणि ती शांती, पराम शांती, तो आनंद तो भोगत असतो. म्हणून इथं भगवंत म्हणतात आणि त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे, असा जो कोणी आहे तो मला माते हृदयी सुनी भोगिताती. परी भोगितया आरामुका भेटणे नाही क्षुधादिका, तेथ चक्षुरादी रंका कवण पाडू. मला भोगत असताना, माझा आनंद लुटत असताना त्याला क्षुधादिकाची सुद्धा आठवण नसते. भूक तहान सगळं तो विसरून गेलेला असतो. अशा परिस्थितीत डोळ्यांनी काही पाहायचं आहे, कानाने काही ऐकायचं आहे, ह्याची आठवण कुठे येणार?
म्हणजे गरजेपुरतं आपणही पाहत असतो, डोळे असताना पाहत नाही असं नव्हे, परंतु अवांतर ज्याची गरज नाही अशा अनेक गोष्टी डोळ्यांनी पाहिल्या जातात, ज्याची गरज नाही अशा अनेक गोष्टी कानाने ऐकल्या जातात, जिभेने नको त्या गोष्टी बोलल्या जातात, खाल्ल्याही जात असतात. त्यामुळे या सगळ्या इंद्रियांचा जर का मोहरा आत वळवलेला असेल, भगवंताच्या ठिकाणी वळवला असेल, तर मग अत्यंत आवश्यक तेवढ्याच गोष्टींचं ग्रहण ही इंद्रिय करत असतात. म्हणून इथे म्हटलंय त्याला भूक तहान देखील विसरलेली असते. मग डोळ्यांचं जे काय आहे त्याचा उपयोग तो अवांतर गोष्टीसाठी कसा करणार? ऐसे निरंतर एकवटले, असे अखंड माझ्याशी एकरूप झालेले असतात, माझ्यामध्ये तल्लीन होऊन गेलेले असतात. ऐसे निरंतर एकवटले जे अंतःकरणी मजसी लिगटले. अंतःकरणामध्ये मी आणि तो असे दोन राहत नाही. जीव परमात्मा दोन्ही बैसोनिया ऐक्य असणे, असं ज्ञानेश्वर महाराजांनी एका ठिकाणी म्हटलंय. दोन राहत नाहीत ते. आणि वस्तुतः खरं म्हणजे ते दोन नाहीच आहेत. जीवाच्या अज्ञानामुळे, त्याची बुद्धी देहाच्या ठिकाणी गुंतल्यामुळे तो जीवभावावर आलेला आहे. परंतु सद्गुरूंच्या कृपेने त्याला जेव्हा बोध होतो तेव्हा लक्षात येतं मी जीव नसून मी शिवच आहे. म्हणून असे अंतरी एकवटले जे अंतःकरणी मजसी लिगटले, मीची होऊन आटले, ते मीच होऊन जातात. आणि पुन्हा उपासिती, म्हणजे ज्ञान झालेलं आहे आणि ज्ञानोत्तर भक्ती चाललेली आहे, माझ्याशी एकरूप झालेले आहेत. आणि पुन्हा टाळ मृदंग घेऊन रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी चालू आहे, नामस्मरण करतायत, गातायत, नाचतायत. पण हे नाचणं कसं आहे, एकरूप होऊन गेलेलं आहे. म्हणून मजसी आटले उपासती. आता असे जे भक्त आहेत तया देहावसान जै पावे तै तिही माते स्मरावे, मग म्या जरी पावावे तरी उपासती ते काय असे. असा भक्ताला देहावसान अंतकाळी, प्रत्येकाला अंतकाळ येणारच आहे. जे अवतारी पुरुष आहेत त्यांना देखील देह टाकून जावं लागतं, जे संत आहेत त्यांना देखील देह सोडून जावं लागतं, मग सामान्य मंडळींना तर जावंच लागतं. तर अशा भक्ताला जेव्हा अंतकाळ येतो तेव्हा त्या अंतकाळी त्यांनी माझं स्मरण करावं आणि मग मी त्याला पावावं. असं जर झालं तर आतापर्यंतची केलेली उपासना आहे तिला काय अर्थ राहिला? म्हणजे असं करण्याची गरजच नाही. पै रंको एक आडले पणे काकुळती धाव गा धाव म्हणे, तरी तयाची एक ग्लानी धावणे काय न घडे मज. अरे सामान्य सुद्धा एखादी व्यक्ती जी आहे त्यांनी काकुळतीनं मला जर धाव धाव अशी हाका मारली तर त्याच्या मदतीला मी धावत नाही का?
कारण माझंच लेकरू आहे ते. आणि मग भक्ताही तेची दशा, तरी भक्तीचा सोसू काय असा. सामान्य माणसाला हाका माराव्या लागतात काकुळतीनं, भक्ताला जर तशीच काकुळतीनं मला हाका माराव्या लागल्या तर मग त्यांनी जी भक्ती केली आयुष्यभर त्याला अर्थ काय राहिला. म्हणून हा ध्वनी ऐसा न वाखाणावा. तर समजून घ्या, भक्ताला असं काही करावं लागत नाही. तीही जे वेळी मी स्मरावा ते वेळी स्मरिला की पावावा, तो आभारूही जीवा सहावीची ना. मला ते मानवतच नाहीये की तो हाका मारतो आहे आणि मग मी जायचं आहे. कारण काय झालंय, त्यांनी जी भक्ती केली आहे ना आयुष्यभर माझ्याशिवाय तो जगलाच नाहीये, अखंड माझ्या स्मरणातच जगलेला आहे, ते ऋण माझ्यावर आहे. म्हणून इथं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ते ऋणवै पण देखोनी अंगी, मी आपुलियाची उत्तीर्णत्वा लागी, भक्तांच्या तनुत्यागी परिचर्या करी. त्यांनी जे माझ्यावर ऋण केलेलं असतं ना, ते ऋण फेडण्यासाठी, ऋणातून उतराई होण्यासाठी, आपुलियाची उत्तीर्णत्वा लागी, ऋणातून उतराई कसा होणार मी? भगवंत हा भक्ताच्या ऋणात असतो. पहिल्यांदा भक्तानी भगवंताला धरायचं असतं. कोणताही प्रसंग येवो, भगवंताचं कधीही विस्मरण नाही. असं जर भगवंताने, त्याला शब्द असाही वापरलेला आहे काही ठिकाणी, झोंबतो. भक्त भगवंताला झोंबतो. जसं एखादा लहान मूल असतं 2-3 वर्षाचं, आईला सोडत नाही. आई किती त्याला दूर ढकलायला बघत असते, रागावलेली असती, मारतही असते काही वेळा एखादी चापटी, पण तरी ते मूल आरडत ओरडत असतं, पण आईलाच झोंबत असतं, आईला सोडून कुठे दूर जात नाही. तसा जो भक्त असतो तो आयुष्यात चांगल्या वाईट कुठल्याही घटना जरी घडल्या तरी भगवंतालाच हाका मारत असतो, त्याला झोंबत असतो. कारण त्याला माहिती असतं एक भगवंताशिवाय दुसरा काही आधार नाही आहे. असं जे त्यांनी भक्ती केलेली असते ते ऋण माझ्यावर असतं, म्हणून त्या ऋणातून मी मुक्त होण्यासाठी भक्तांच्या तनुत्यागी परिचर्या करी. माझा भक्त जेव्हा देह टाकायला निघालेला असतो तेव्हा मी त्याची सेवा करतो, असं भगवंतानी म्हटलेलं आहे. आता भगवंतच जर भक्ताची सेवा करत असतील तर त्या भक्ताचं भाग्य काय थोर असलं पाहिजे. म्हणून अनेक संतांचं जीवन आपण पहा, त्यांना शेवटच्या काही काळामध्ये कुणाला काही आजार होता, मोठे मोठे आजार झाले होते, कुणी अंथरुणावर पडून होते, पण कधी त्यांनी त्याचं दुःख केलं आहे किंवा त्याबद्दल कधी त्यांनी काही बोलून दाखवलेले आहे, कंटाळा केलेला आहे, तक्रार केली आहे असं दिसत नाही. कारण हा बोध असतो की याही स्थितीमध्ये भगवंतच परिचर्या करतोय. त्याचा अर्थ असा, जी जी मंडळी परिचर्या करत असतात, मोठ्या प्रेमाने करत असतात, भगवंतच त्या रूपाने माझी सेवा करतोय असा त्याचा भाव असतो. म्हणून भगवंत म्हणतात त्याची परिचर्या मी करतो. देहवैकल्याचा वारा झणे लागेल या सुकुमारा. भक्त कसा आहे? सुकुमार.
ते माझं लेकरू आहे, मी त्याची आई आहे. त्यामुळे त्या लेकराला काहीही दुःख होऊ नये, त्रास होऊ नये अशी काळजी आई घेत असते. तसं या ठिकाणी विकल झालेलं आहे. अशा त्याच्या स्थितीमध्ये त्याला त्याचा त्रास होऊ नये म्हणून मी त्याला आत्मबोधाच्या पांजिरा सुये तयाते, मी त्यावेळेला त्याला आत्मबोधाच्या पिंजऱ्यात ठेवतो. ह्याचाही अर्थ असा की त्यांनी जी साधना केलेली असते त्या साधनेने देह मी नव्हे, मी आत्माच आहे या बोधात तो भक्त आलेला असतो. आणि तो जीव आत्मरूप झालेला, भगवंताशी एकरूप झालेला, आपल्याच देहाच्या सर्व गोष्टींकडे तो अलिप्तपणाने पाहत असतो. म्हणून आत्मबोधाचा पिंजरा त्यावेळेला असणं हे काम भगवंत करत असतात. कारण न जाणो देह जेव्हा विकल होतो तेव्हा पुन्हा स्वरूपाचं विस्मरण होण्याची शक्यता आहे. आणि स्वरूपाचं विस्मरण होऊन तो जर पुन्हा देहभावावर आला तर त्याला पुन्हा जन्म येता कामा नये. कारण देह जन्म घ्यावा लागे वासनेच्या संगे, आणि त्या स्थितीमध्ये काही वासना ज्या आतमध्ये खोल खोल रुतून बसलेल्या असतात त्याही वासना त्यावेळेला फाळून येतात. म्हणून त्यावेळेला मी आत्मबोधाचा पिंजऱ्यात त्याला ठेवतो. आणि वर काय करतो, वर आपुलिया स्मरणाची उवाईली हिव ऐसी करी सावली. शिवाय त्याच्यावर सावली कशाची ठेवतो, माझ्या स्मरणाची. त्याही स्थितीत तो भक्त माझं स्मरण करत असतो आणि ते देखील सगळं मी पाहतो. हे लक्षात घेण्यासारखं आहे. त्याला प्रयत्न करावे लागत नाहीत. जन्मभर जी साधना केलेली असते त्याचा परिणाम त्याच्यावर इतका असतो की भगवंत त्याच्या सहाय्याला धावलेला असतो आणि त्यावेळेला भगवंताचं स्मरण राहील हे असं भगवंतच पाहत असतात. ऐसे नित्य बुद्धी संचली मी आणि तयाते, म्हणून त्याची बुद्धी देखील माझ्या ठिकाणी राहील याची काळजी मी घेत असतो. आणि म्हणून देहांतीचे साकडे माझी कहीची न पडे. म्हणून देहांतीला कुठलाही संकट माझ्या भक्तावर येत नाही, तो कुठल्याही संकटात सापडत नाही, त्याचं चित्त माझ्या ठिकाणी असतं. आणि म्हणून मी आपुलिया ते आपुलीकडे सुखेची आणि. ही माझी आहेत ना, आपली आहेत ना, आपल्याला माझ्या मंडळींना माझ्याकडेच आणण्याचं काम मी करत असतो. आपण नेहमी म्हणतो कुठेही झालं तर आपली कोण कोण आहेत मंडळी बघा, तसं ही जी भक्त मंडळी आहे त्यांना भगवंत आपली मंडळी आहे तसं म्हणतो, माझी आहे तसं म्हणतो. आणि त्यामुळे माझ्या भक्तांना माझ्याकडेच आणण्याचं काम जे आहे ते मी करत असतो. म्हणजे संत असतात, ज्ञानी पुरुष असतात, त्यांना हा बोध पक्का असल्यामुळे ते कधी आपल्या अंतकाळी काय होईल याची चिंता कधी करत नाही.
वरचील देहाची गवसणी फेडूनी आहाच अहंकाराचे रज झाडूनी शुद्ध वासना निवडूनी आपण पा मिळवी. मग अशा वेळेला काय करतात, देहाची गवसणी म्हटलेली आहे. जसं तंबोऱ्याला गवसणी घालतात ना, तंबोरा वेगळा आणि गवसणी वेगळी, तसं इथं देह ही गवसणी आहे आत्म्याची. सामान्य मनुष्य त्या देहामध्ये गुंतलेला असतो, पण इथं मात्र हे देहाचं वस्त्र, भगवंतांनी म्हटलंय वासांसी जीर्णानी यथा विहाय, तसं साप जसे आपली कात टाकून जातो तसा हा ज्ञानी पुरुष, हा भक्त आपली देहाचं वस्त्र टाकून देतो आणि माझ्याकडे येतो. देहाची गवसणी फेडून अहंकाराचे रज, जो थोडासा काय अहंकार राहिला असेल तर ती धूळ जकील आहे ती झटकून टाकतो आणि शुद्ध वासना राहती एकच भगवंताशी भेटण्याची, अशी घेऊन येतो. ना तरी देहांतीची मिया यावे मग आपण पाते यावे, हेही नाही स्वभावे जे आधीच मज मिनले. किंबहुना अंतकाळी त्यांनी माझी आठवण करावी, मग मी त्याच्याकडे धावावं, त्याला आत्मबोधाच्या पिंजऱ्यात ठेवावं, हेही घडत नाही. कारण ही मंडळी त्या आधीच माझ्याशी एकरूप होऊन गेलेली असल्यामुळे अंतकाळी काही करायचं आहे असं देखील त्यांच्या बाबतीत राहत नाही, ते पूर्ण एकरूप झालेले असतात. ऐसे जे नित्ययुक्त, असे जे अखंड माझ्याशी एकरूप झालेले असतात, तयांसी सुलभ मी सतत, त्यांना मी अखंड सुलभ आहे, म्हणून देहांती निश्चित मीची होती. म्हणून ज्या देह टाकायचा असेल त्यावेळी त्यांना काळजी नसते, ते निश्चितपणे मलाच येऊन मिळतात. म्हणून हे ह्या ठिकाणी ह्या श्लोकामध्ये भगवंतांनी काय करायला पाहिजे म्हणजे काय होतं भक्ताच्या ठिकाणी हे स्पष्ट सांगितलं आहे. आणि ह्याच्यामध्ये शेवटच्या ओळीत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अशी ही मंडळी पुन्हा जन्माला येत नाहीत, हाच जन्म त्यांचा शेवटचा असतो आणि ते माझ्याशी एकरूप होऊन गेलेले असतात. हरिओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. ॐ शांती शांती शांती.